घनसंख्येच्या बेरजेचे वर्गमूळ कसे काढायचे?
प्रश्न कळाला असेल सगळ्यांना. त्याचं काय म्हणणं माहिती का सर? क्रमवार घनसंख्या घ्यायच्यात, त्यांची बेरीज घ्यायची आणि त्याचं वर्गमूळ कसं काढायचं आम्हाला सांगा. प्रश्न समजून घ्या. वर्गमूळ एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक डॅश डॅश समजा पाचचा घन आहे, बरोबर? तर या घनांच्या बेरजेचं वर्गमूळ कसं घ्यायचं? शेवटची संख्या पकडायची जी आहे पाच, पाचाच्या पुढची सहा, या दोघींचा गुणाकार आणि त्याला दोन न भागायचं. मग बे एक बे, बे त्रिक सहा, पाच गुणिले तीन येणार उत्तर किती? पंधरा. अजून एक उदाहरण बघा. आता वर्गमुळात एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन डॅश डॅश दहाचा घन, उत्तर किती? तर शेवटची संख्या दहा, पुढची अकरा भागिले दोन, याचं जर उत्तर काढलं बे पंच दहा, अकरा पाची किती? पंचावन्न. समजलं कसं? विद्यार्थी मित्रांनो, यांना तर कळालं आणि तुम्हालाही जर गणिताची भीती घालवायची आहे, गणितात पक्क व्हायचंय, तर आपले चार कोर्सेस आपण लॉन्च केलेले आहेत. जायचं holistic academy, holistic academy K D sir असं नाव टाकायचं, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि ते कोर्सेस घ्यायचे. खूप खूप धन्यवाद.